शिवाजी शिवाजी पाटील, मैं झुकेगा नहीं साला.
ते लक्षात असू द्या, हा तुमचा शिवाजी शेतकऱ्याचा मुलगा आहे. कुठलं माझ्याकडे कुठे घराणशाही नाहीये. तुमच्या आशीर्वादामुळे मी इथपर्यंत पोहोचतोय. आणि आज केंद्रातले दोन मंत्री, राज्यातले सहा मंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री जे येतात तर त्यांना हे बघायला येतात की हा भाजपचा बालेकिल्ला करायचा आहे आणि विकास करायचा आहे, म्हणून त्यांच्या मी मागे लागतो आणि ते माझ्यासाठी मदत करायला येतात. खरं अरे सात तास रातभर प्रवास केला, सात तास बसलो आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी मध्यस्थी केली. तुमचे निर्णय झाले जमा होते, फक्त त्याच्या दोन कॅबिनेट होते. एक आपल्या एका मंत्री अजित पवार साहेबांच्या सचिवांनी सही नाही केली आणि राहिलं. मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं करून द्यायचंच आहे. आणि आता तुमचा हे मार्ग हे कमीत कमी जानेवारीमध्ये पहिल्या अधिवेशनात तुमचा हा मार्ग मी सोडून देईन. आणि तुम्ही जर माझ्यासाठी सात दिवस मेहनत केलात तर आमदारच्या भूमिकेत राहून पहिला निर्णय तुमचा होईल. मला एवढंच म्हणणं आहे, मला खूप काय काम करायचंय. त्यांना त्यांची टीका करून आपण काय मोठे होत नाही आणि ते काय सुधरत नाहीत. म्हणून एकदा ह्या तुमच्या मुलाला, तुमच्या भावाला, तुमच्या लेकराला एक संधी द्या, विकासाची कामं करायला संधी द्या आणि त्या संधीचं तुमच्यासाठी मी सोनं करेन. मला देवाने दिलेलं खूप काय दिलं, मी फक्त तुम्हाला कुटुंब म्हणून बघतो. माझ्या घराला मी टाळा मोड आल्यासारखी माझी परिस्थिती आहे. माझी मुली पण आता आले प्रचारासाठी. खरं एक सांगतो की मी पाच वर्षामध्ये मतदारसंघ सोडणार नाही आणि तुम्हाला पाच वर्षामध्ये काय विकास असतो मला करून दाखवायचा आहे. आता काहीतरी गावात कळलं की लाडकी बहीण योजना राजेश पाटील आणलेली आहेत आणि आम्हाला जर मतदान नाही केलं तर तुमची योजना बंद होईल असं चर्चा चालू आहे. तर माता माऊलीने हे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय आमचे नेते दैवत आमचं देवेंद्र फडणवीस साहेब, या भारतीय जनता पक्षाची योजना आहे. योजना कोणाच्या बापाने बंद नाही होणार.